शिंदेना दुसरा मोठा धक्का, दोन बडे नेते फुटले. भाजपाने आपल्या बाजूने पेरलेले फुटायला सुरुवात. वेळेनुसार आणखी प्यादे बाहेर येतील, कुबड्यांची गरज नाही. शहा काल बोलले, आज इम्पॅक्ट दिसला. किती जागांसाठी बोलणी फुटली, आतली बातमी समोर आली, विषय फिरला. नेमकं घडलंय काय? राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. ऐन महापालिका निवडणुकांपूर्वीच शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. आणखी एका नेत्याने Eknath Shinde यांची साथ सोडत मोठा निर्णय घेतलाय. राज्यात पुढील काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र त्यापूर्वी आता पक्षांतराला वेग आलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र हे यश त्यांना विधानसभा निवडणुकीत टिकवता आलं नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti नं जोरदार पुनरागमन केलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेते आणि पदाधिकाऱ्यांनी Mahayuti मध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालंय. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर अनेक नेते आपल्याच मित्रपक्षात प्रवेश करताना दिसतायत. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला बसताना दिसतोय. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी या दोन्ही पक्षातील नेते आणि पदाधिकारी भाजपात प्रवेश करतायत. यावरून शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि खासदार नरेश म्हस्के यांनी जाहीर नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. मात्र अजूनही हे पक्षप्रवेश काही थांबलेले नाहीयेत. आता पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. सोलापुरात राष्ट्रवादी Ajit Pawar गटासोबतच आता शिवसेना शिंदे गटाला देखील भाजपकडून मोठा धक्का देण्यात आलाय. मोहोळचे शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर उद्या भाजपात प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले नागनाथ क्षीरसागर उद्या माजी आमदार राजन पाटलांसोबतच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपनं मोहोळ तालुक्यात मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाला मोठा धक्का दिलाय. बुधवारी मुंबई येथील प्रदेश भाजपच्या कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mahayuti तील मित्रपक्षांना आणखी एक मोठा धक्का बसलाय. तर दुसरीकडे अशीच काहीशी परिस्थिती सध्या महाविकास आघाडीमध्ये सुद्धा पाहायला मिळतेय. दुसरीकडे Eknath Shinde यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वाटाघाटी सुरू झाली आहे. किती जागांसाठी आग्रह असणार आहे हेही समजून घ्या. त्यासाठी अगोदरचा इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. दोन हजार सतरात जिंकलेले नगरसेवक जे आता शिंदे सेनेत आहेत त्या जागा आम्हाला मिळाव्यात यासाठी शिवसेना आग्रही आहे. दोन हजार सतरात शिवसेनेने एकूण चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यातील आता जवळपास पन्नास ते साठ नगरसेवक हे शिंदे सेनेसोबत आहेत. सर्व जागा आम्हाला मिळाव्यात ही शिवसेनेची आग्रही मागणी आहे. इतर उरलेल्या जागांमध्ये समसमान वाटप व्हावं. मुंबई महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात Eknath Shinde यांच्या शिवसेनेची ही मागणी आहे. मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यातील किमान शंभर ते एकशे दहा जागा मिळाव्यात ही Eknath Shinde यांच्या शिवसेनेची मागणी आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात भाजपाचा जोर आहे. विधानसभेला मुंबईतही एकनाथ शिंदेंनी काही जागा जिंकलेल्या आहेत.
त्यामुळे जिंकलेल्या जागा परत मिळवण्यासाठी Eknath Shinde यांच्या शिवसेनेची आग्रही मागणी आहे. दुसरीकडे मुंबई आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना थोपवण्यासाठी गणेश नाईक रूपी प्यादा समोर केला गेलेला आहे. दुसरीकडे आता भाजपानं जे आपले काही लोक जिथे आपल्या पक्षात राहून त्यांना तिकीट देता येणार नव्हते ते शिंदे सेनेत पेरले होते, मात्र आता शिंदे सेनेत जाऊन जे आमदार झालेत मात्र मूळचे भाजपाचे लोक आहेत, त्या आमदारांचे कार्यकर्ते पदाधिकारी आता भाजपकडे वळताना दिसत आहेत. डाव मोठा खेळला गेलाय. एकीकडे शहांनी कालच आपल्याला आता Maharashtra त कुबड्यांची गरज नाही असं स्टेटमेंट करून अप्रत्यक्षपणे शिंदे आणि अजित पवारांना चेकमेट केलं होतं. आता ह्या कुबड्या काढायची वेळ आलेली आहे आणि म्हणूनच हे आमदार आणि कार्यकर्ते फुटायला सुरुवात झाली का असा प्रश्न या निमित्ताने तयार होतो. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून Bhannat Marathi चॅनल सबस्क्राईब करा. जय Maharashtra.